MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Buranda ते खापरी रस्ता मोजतोय अखेरची घटका. रस्त्यात चिखलाचे, गिट्टीचे व खड्याचे साम्राज्य. अर्धवट कामामुळे खापरी ग्रामस्थ त्रस्त. लोकप्रतिनिधींचे कायम दुर्लक्ष. मारेगाव मागील अनेक वर्षापासून नरक यातना भोगत असलेल्या बुरांडा ते खापरी या रस्त्याचे काम अजूनही अर्धवटच आहे. या रस्त्यावरील गिट्टी पूर्णपणे उखडून असल्याने व चिखलाचे साम्राज्य असल्याने येथील नागरिकांना या रस्त्याने चालताना नरक यातनाच भोगत असल्याचा भास होत आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव वर्षातही नागरिकांचे हाल मात्र कमी नाही. मारेगाव तालुक्यातील खापरी येथे जाण्याकरिता हा एकमेव मार्ग असून हा अखेरची घटका मोजत आहे. बुरांडा ते खापरी हा अडीच किलोमीटरचा रस्ता आहे. त्यापैकी जवळपास दोन किलोमीटर रस्त्याचे काम झालेले आहे. अर्धा किलोमीटर रस्त्याचे काम बाकी आहे. पावसामुळे अर्धा किलोमीटर रस्त्याची अवस्था एवढी बिकट झाली आहे की वाहन तर दूरच राहिले, पण पायदळ चालणे सुद्धा कठीण होऊन बसले आहे. जिल्हा परिषद अंतर्गत येत असलेल्या खापरी ते बुरांडा रस्ता हा दोन वर्षापूर्वी सतरा वर्षानंतर तयार करण्यात आला आहे, पण तोही केवळ दोन किलोमीटर रस्त्याचे काम करण्यात आले आहे. प्रत्येक निवडणुकीच्या रणधुमाळीत विकासाचे चित्र दाखवले गेले, पण रस्ता मात्र राहून गेला. उखडलेल्या रस्त्याने अनेकांच्या दुचाकी पंक्चर होत आहे. गावात चारचाकी वाहन येणे तर दूरच राहिले, एखाद्याचे आरोग्य बिघडल्यास त्याला येथून तालुक्याच्या ठिकाणी नेण्यास मोठी कसरत करावी लागते आणि बाहेरगावी शाळेत ये जा करणाऱ्या मुलांना चिखल, गिट्टी व खड्यांमुळे अथक त्रास सहन करावा लागतो आहे. सन दोन हजार एकवीस बावीसच्या मे महिन्यात अडीच किलोमीटर पैकी फक्त दोन किलोमीटर रस्त्याचे काम करण्यात आले होते. उर्वरित अर्धा किलोमीटर रस्ता पूर्णतः उखडून मोठमोठे खड्डे तयार झाले आहे. या रस्त्याने पायदळ चालणे सुद्धा कठीण बाब आहे. अर्धवट काम झाल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याने ये जा करणाऱ्याला वाटते की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता. हा रस्ता जिल्हा परिषद अंतर्गत येत असून उर्वरित अर्धा किलोमीटर रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा अशी गावातली नागरिकांची मागणी आहे. गेल्या तीन वर्षात अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता सदर रोड मंजुरी करता टाकण्यात आला आहे असेच उत्तर देण्यात येत आहे. मंजुरी होण्यासाठी तीन तीन वर्ष लागतात काय, असा प्रश्न गावकऱ्यांना पडला.